तर बडोले साहेब अपक्ष लढणार अशी चर्चा आहे, काय सांगाल? महायुतीची तिकीट राष्ट्रवादीला जाणार की भाजपला जाणार, काय सांगाल? तर आपल्याला पक्षाने तिकीट दिल्यास आपण निवडणूक लढणार का?
मला ह्याच्यावरती तसं माझं भाष्य करणं योग्य नाही.
नक्कीच. आपण राष्ट्रवादी फोडली, शिवसेना शिंदे गटात आपण प्रवेश केला, नगरसेवक पडवले, तरी देखील
हां, क्षेत्रामध्ये त्यांना निधी डावलला जात होता.
वडिलांनी या भागाचा विकास करण्यासाठी काय मेहनत घेतली, काय सांगाल?
वडिलांचा कार्यकाळ होता इथे जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी म्हणून, त्यावेळेस त्यांनी ह्या सर्व एक्सपेरिमेंट केले आणि जे
नक्कीच या भागाचे आमदार दोनदा राहिलेले माजी मंत्री राजकुमार बडोले साहेब होते, त्यांनी या भागाचा विकास पाहिजे तसा केला नाही असं तुम्हाला वाटतंय का? SC समाजाचे आमदार राहिलेले आहेत, मात्र SC समाजातील नागरिकांसाठी या ठिकाणी अजून रोजगार निर्मिती होऊ शकली नाही, काय सांगाल यावर?
रोजगार निर्मिती आणि काम करणे, ठीक आहे, हा वैयक्तिक विषय आहे.
नक्कीच. क्षेत्रामध्ये कोट्यावधी रुपयाची निधी आपण त्यांना एक काय म्हणतो आपण त्याला पावतीच्या स्वरूपात दिली अशी चर्चा आहे, काय सांगाल?
निधी म्हणजे देणगी.
साहेबांना किंवा सुगत दादाला तिकीट मिळाल्यास आम्ही कार्यकर्ते राष्ट्रवादीसाठी येत्या निवडणुकीत काम करणार नाही अशी एक नाराजीचा सूर आहे आणि तो सूर कशामुळे ते तुम्हाला कदाचित माहीत असेल.
बर
नगरसेवक दानेश साखरे असे 4 लोक आहेत.
बर
ही तिकीट 4 मधून कोणाला जाणार आहे असे हे कोण डिसाईड करणार किंवा काय वाटतं तुम्हाला याच्यात?
आता
म्हणजे तुम्हालाच मिळेल, तुमच्याच घरी मिळणार याची शाश्वती कशी देणार, काय सांगा? 2024 मध्ये उमेदवारी जर तुम्हाला मिळाली, तुम्ही आमदार झाले, या भागातील नागरिकांसाठी जनतेसाठी रोजगार निर्मिती होणार यासाठी काय प्लॅनिंग आहे? म्हणजे तुम्हाला शिखर कुठलं गाठायचंय, काय तुमचा अचीव काय करायचंय, कुठला असा टप्पा आहे की आपण जेव्हा पक्ष प्रवेश केला शिवसेना शिंदे गटामध्ये तेव्हा आपल्याला 2 कोटी रुपये मिळाले होते अशी काही चर्चा होती, काय सत्यता याच्यात?
हां, साहेब माझ्याकडे बघता तसे, म्हणतात डॉक्टर काय विचारता तुम्ही? मी घाबरलो, म्हटलं अरे सीएम साहेबांना आपण चुकीचा प्रश्न विचारला.
<laughs> सुगत दादा हे राजकारणी बिझनेसमॅन आहेत अशी एक चर्चा आहे, काय सांगा?
हां
भावी आमदार म्हणून हा चित्र आहे, परंतु ही जर तिकीट राष्ट्रवादी पक्षाने किंवा महायुतीने वडिलांना दिली तर ही जर भारतीय जनता पक्षाला गेली, म्हणजे राजकुमार बडोले साहेब आहेत सध्यास्थिती, त्यांना जर गेली तर तुमची काय भूमिका असेल या ठिकाणी?
हां बिलकुल. आमची भूमिका स्पष्ट आहे.